कर्जत तालुक्यात आम्ही आगरी ग्रुपकडून दरवर्षी 10वी आणि 12वीमध्ये प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सन्मान केला जातो. यावर्षी तालुक्यात 10वीमध्ये 11 विद्यार्थी आपल्या माध्यमिक विद्यालयात प्रथम आले आहेत, तर 12वीमध्ये 5 विद्यार्थी हे आगरी समाजाचे तेथील कनिष्ठ महाविद्यालयामध्ये प्रथम आले आहेत. यावर्षी विद्यार्थ्यांचा सन्मान आम्ही आगरी ग्रुपकडून त्या विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन करण्यात आला. याप्रसंगी आम्ही आगरी ग्रुपसह खांडसचे माजी सरपंच विलास माळी, नेरळ येथील ज्येष्ठ कार्यकर्ते नंदकुमार कोळंबे, बेकरे येथे अशोक कराळे, मधुकर कराळे, दीपक बुंधाटे, राजू म्हात्रे आदी देखील विद्यार्थ्यांच्या सन्मान सोहळ्यात सहभागी झाले होते. याच कार्यक्रमात राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा यशस्वी झालेले हरेश्वर शेंडे आणि बाळ सायकलिंगपटू हिरेन राम हिसाळके यांचा देखील विशेष सत्कार करण्यात आला. Karjat Liveसाठी संतोष पेरडे, कर्जत.